कोणतेही धरण, विमानतळ, महामार्ग अथवा रेल्वे यासाठी भूमी अधिकरण करावंच लागणार. शक्तीपीठ महामार्ग हा देखील वेगवेगळ्या शक्तीपीठाला जोडणारा रस्ता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी याला विरोध करू नये. शेतकऱ्यांनी हा विरोध संपवून नुकसान भरपाईच्या मागण्या मांडाव्यात, अशी प्रतिक्रिया सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केली. तर त्यांच्या या प्रतिक्रियेला उत्तर देताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी तीव्र विरोध करत फक्त विकासाच्या नावाखाली हा रस्ता होत नसून विकास हा सरकारचा मायावी चेहरा आहे. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकल्पांना आपल्या जमिनी देऊन त्याग करण्याचा ठेका फक्त शेतकऱ्यांनीच घेतलाय का, असा सवाल व्यक्त केलाय.
असं आहे की जर आपल्याला एकूणच समाजासाठी आता समजा कोयना धरण झालं नसतं तर आज महाराष्ट्राची वीज निर्मिती आणि शेतीला पाणी हे मिळालं असतं का? मग कोयना धरणामध्ये अनेकांना आपल्या जमिनी द्याव्या लागल्याच ना. म्हणजे दुर्दैवाने त्यातल्या अनेकांना खूप उशिरापर्यंत त्याचं कॉम्पेन्सेशन मिळालं नाही. आता हळूहळू हळू म्हणजे कधी 70-72 सालची गोष्ट आहे, समृद्धी मार्ग झाला नसता तर नागपूरहून मुंबईला शेतकऱ्याचा माल हा 8 तासामध्ये येणं शक्य झालं असतं का? हां, कुठलंही विमानतळ म्हणा, कुठली रेल्वे म्हणा, भूमी अधिग्रहण करावंच लागणार. त्यामुळे शक्तिपीठ हा मार्गसुद्धा एकूण आपण मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या प्रकारच्या तीर्थक्षेत्रांना कनेक्ट करणारा हा रस्ता आहे. तर जमीन जाणार, हां, त्याची भरपाई नीट मिळाली पाहिजे, त्याचं पुनर्वसन नीट झालं पाहिजे. आणि त्यामुळे शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की याला असणारा विरोध संपवून आपल्या मागण्या ज्या आहेत कॉम्पेन्सेशन अमाऊंटच्या, नुकसान भरपाईच्या रकमेच्या, त्या आपण मांडल्या पाहिजेत. आणि दुसरं एक काय लक्षात आलं की या निमित्ताने एक लक्षात येतं आहे की काही झालं की सरकार डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करतो, राज्य डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न, एक ज्याला अनार्की म्हणतो, अराजकता निर्माण करण्याचा प्रयत्न शक्तिपीठ आंदोलनाला मी धरून म्हणत नाही, शक्तिपीठ आंदोलनाचा विषय मी संपवला, त्याच्यात मी आव्हान केलं, पण इन जनरल हे वाढत चाललं आहे की काय, काही झालं की अनरेस्ट निर्माण कर, काही झालं की अनरेस्ट निर्माण कर, आणि मग याच्यामध्ये काही शक्ती काम करतात की काय असं वाटायला लागलं.
शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधातला हा लढा हा केवळ विकासाला विरोध असा लढा नाही आहे. मी थोडासा एक मिनिट उशिरा बोलायला उभा राहिलो याचं कारण आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांची प्रतिक्रिया मी बघत होतो आणि म्हणून म्हटलं की काय म्हणतात ते जरा ऐकून घ्यावं.
तर पालकमंत्री चंद्रकांत पाटील असं म्हणतात की कुठलाही विकास होत असताना थोडासा त्रास होणारच. जर चांदोलीचा जे धरण झालं त्या धरणाखाली काही लोकांची घरं गेली, काही लोकांची शेती गेली, ती वाचवायला गेलो असतं तर धरण झालं नसतं, मग शेतीला पाणी मिळालं नसतं. तशा पद्धतीनं विकास करण्यासाठी काही गोष्टी हे कराव्याच लागतात, त्याग करावा लागतो. तर चंद्रकांत दादा, त्याग करायचा ठेका फक्त शेतकऱ्यांनीच घेतलेला आहे का, या प्रश्नाचं उत्तर फक्त आम्हाला द्या. आणि हा सरकारचा मायावी चेहरा आहे, लक्षात ठेवा. विकासाच्या नावाने हा रस्ता होत नाही. केवळ विकासाचा विचार केला तर या रस्त्याची गरजच नाही, हे आता सिद्ध झालेलं आहे. कारण नागपूरहून रत्नागिरीला गेलेला जो राष्ट्रीय महामार्ग आहे तो यांच्याच पक्षाच्या केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी साहेबांनी चांगल्या पद्धतीनं त्या रस्त्याची बांधणी केलेली आहे. नुकताच तो रस्ता बांधून पूर्ण झालेला आहे आणि त्या रस्त्याला जो खर्च आलेला आहे तो खर्च वसूल करण्यासाठी म्हणून दर 60 किलोमीटरला एक टोल नाका बसवलेला आहे. या टोल नाक्यावरनं दररोजची एका टोलवरनं 40 लाखाची वसुली व्हायला पाहिजे, तरच तो रस्ता परवडणार आहे किंवा तो जेवढ्याच तेवढं होणार आहे. पण त्या रस्त्यावर आता एका टोलवर केवळ 8 ते 9 लाख रुपये एवढाच टोल वसूल होतोय. जिथं 40 लाख रुपये टोल व्हायला पाहिजे तिथं फक्त 8-9 लाख रुपये टोल वसूल होतो. त्याचा अर्थ सध्या अस्तित्वात असलेला जो रस्ता आहे तो क्षमतेच्या 25% सुद्धा चालत नाही. हा सूर्याने हा द्यायचा, हा आरसा मी दाखवतो, हे खोटं आहे असं चंद्रकांत दादांनी सांगावं की काही काळ सार्वजनिक बांधकाम मंत्री राहिलेले आहेत. हे खोटं आहे असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी सांगावं, कारण ते स्वतः त्या खात्याचे मंत्री आहेत आणि त्यांच्याकडे प्रत्येक गोष्टीची कडाकडा माहिती आहे. आणि मग हे जर खरं असेल तर जो मुळात केंद्र सरकारनं बांधलेला रस्ता तोट्यात असताना त्याच रस्त्याच्या बरोबर बाजूला, मगाशी माझ्या आधीच्या अनेक वक्त्यांनी सांगितलं की पार अगदी कोल्हापूर पासून यवतमाळपर्यंत जर का तुम्ही नकाशा डोळ्यासमोर ठेवला, माझ्याकडे नकाशा आहे, तुम्हाला पाहिजे उपलब्ध करून देतो, तर या शक्तीपीठ महामार्गाच्या बरोबर समांतर रस्ता, दोन्ही रस्त्यामध्ये पंढरपूरच्या आसपास फक्त 20 किलोमीटरचं अंतर आहे, बाकी ठिकाणी 5-6, काही ठिकाणी 2 किलोमीटर सुद्धा अंतर आहे. एवढा समांतर पद्धतीने हे दोन्ही रस्ते 12 जिल्ह्यामध्ये जातात. मग केंद्राचा रस्ता असताना राज्याचा वेगळा रस्ता करण्याचा अट्टहास का? एक महाराष्ट्राचा एक जबाबदार नागरिक म्हणून, जबाबदार माणूस म्हणून, एक जबाबदार माजी लोकप्रतिनिधी म्हणून चंद्रकांत दादा, मी तुम्हाला देवेंद्र फडणवीसना हा प्रश्न विचारतो, या रस्त्याची गरज काय?